नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे. तर धरणे, नाल्या दुथडी भरून वाहत आहेत. तर अशा ठिकाणी सतर्कते राहण्याचा इशारा हा आपत्ती व्यवस्थापन जिल्हा प्रशासन दिलेला आहे. तर आयुष्य हे पुन्हा नाही. तर काही ठिकाणी स्टंटबाजी करणं आणि त्यामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व संपवून घेणं. तर रील स्टारना माझी एक कळकळीची विनंती आहे की धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका, जेणेकरून आपल्या जीविताला कुठलाही धोका निर्माण होईल. कारण चुकीचा किंवा टोकाचं पाऊल घेऊ निर्णय घेऊन आपल्याला कुठेच काहीच साध्य करता येणार नाही. म्हणून काळजी घेणं त्यावरती हाच एक प्रभावी उपाय राहणार आहे. तर पंचगंगा नदीला तुफान पाणी वाहत असल्यामुळं प्रशासनानं त्या ठिकाणी जे काही सक्तीची जे जे काही धोरणं असतील तर ते अवलंबण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एकीकडे नेमकाच पाऊस पडत आहे आणि एकीकडे दुष्काळाचं सावट. तर आपण एकीकडे म्हणतोय की खूप पाऊस पडला आहे आणि दुसरीकडे एकतर पाऊसच कमी आहे. आणि एवढा पाऊस होऊन सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतं. तर मग एवढा पावसाळा होऊन सुद्धा पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत आहे. तर भविष्यात किती अडीअडचणी येतील. एवढा पाऊस होऊन, रेकॉर्ड ब्रेक पाऊस होऊन, धरणे तुडुंब भरून पुन्हा जे अ, पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात होतो आणि ऐनवेळी अ, पाणी टंचाई भासते. तर अशा वेळी अ, प्रशासन किंवा कुठलंही स्ट्रक्चर त्या ठिकाणी काम करणार नाही. म्हणून झाडे लावणं, झाडे जगवणं आणि निसर्गासोबत चालावं लागणार आहे. तरच निसर्ग हा संपूर्ण मानवजातीला सोबत घेऊन जाणार. नाहीतर असं अचानक पूर येणं आणि त्या ठिकाणची परिस्थिती पुन्हा हाताबाहेर होणं. दोन हजार अठराला जसा केरळमध्ये महापूर आला होता, तर अनेकशी ही शहरं ही पाण्याखाली गेली होती आणि तसं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा तशी पूर परिस्थिती पाहायला मिळते. आणि एकीकडे धरणं कोरडी आणि दुसरीकडे खूप पाऊस. तर अशा वेळी मग तुम्ही म्हणसाल बा तिकडे तर झाडे नाहीत का? आहेत, झाडे आहेत, तो काही विषय नाही आहे. पण निसर्गाचा सतत ढाळत चाललेला समतोल, ढाळता समतोल आणि त्याचं बॅलेन्स राखणं महत्त्वाचं आहे. तर झाडे लावल्यानेच प्रश्न मिटतील का? तसं नाही, पण त्याचं संगोपनही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जितकी गर्दी लोकांची ही फ्रीज घेण्यासाठी असते, तेवढी गर्दी लोकांची झाडे लागवड करण्यासाठी दिसताना असल्याचं दिसून येत नाही. पण औरंगाबाद जिल्ह्यातील एक मंगेश साबळे नावाचे एक युवा सरपंच, त्यांनी गावामध्ये एक धाडसी निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी की बाबा झाडे लावा, आम्ही तुम्हाला झाडे मोफत घेऊन देऊ आणि याचं संगोपन करण्याची जबाबदारी जो स्वीकारेल त्याला ग्रामपंचायतीचा टॅक्स मोफत राहील. म्हणजे कुठलाही टॅक्स त्या ठिकाणी ग्रामपंचायत घेणार नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की झाडे लावणं, झाडे जगवणं ही काळाची गरज भान गरज भासणार आहे. कारण गॅस सिलेंडर जरी तुम्हाला त्याचे रेट जरी कमी वाटत असले तरी भविष्यामध्ये त्याचीसुद्धा टंचाईच निर्माण होणार आहे. पण हे आज आपल्याला पैशाने मिळते किंवा शासनाच्या सवलती आहेत. वेलफेअर इकॉनॉमिक्समध्ये सांगितलं जातं की कल्याणकारी राज्य, पण तसं अजिबात नाही. भविष्यामध्ये माणसाची गत ही एका डुकरांसारखी होईल.
आणि माणसाला लाचार बनण्यास प्रावर्त करेल. म्हणून शासनाच्या योजनाचं सर्वांनी स्वागतच करायला पाहिजे मी या मताचं आहे. पण त्या योजनाचा हा लाभ हा सदरील व्यक्तीलाच व्हायला पाहिजे की ज्याला खरंच त्या योजनाची आवश्यकता आहे. जेणेकरून ज्यांना आवश्यकता नसताना सुद्धा त्या योजनेची अंमलबजावणी केली जाते. तर आज आपल्याकडे जरी पावसाचं वातावरण जरी झिमझिम असलं तर काही भागामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि तो दिवस खूप काही दूर नसेल, त्या ठिकाणची असलेली चांगली माती ही समुद्रामध्ये वाहून जात आहे. म्हणजे एक दिवस खायलासुद्धा अन्न मिळणार नाही एवढी बिकट परिस्थिती येईल आणि त्या दिवशी जाणीव होईल ती आपल्या शेतीची, मातीची. आपल्या लाईव्हला लोकांचं प्रमाण अत्यल्प असण्याचं कारण काय? आपण बुवा कॉमेडी व्हिडिओ बनवत नाही किंवा आपण जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहे त्याचं फॉलो करूनच आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. पण आज विदारक चित्र आहे. पण असो, येणारा काळ हा शेतीचाच आहे. आणि एक गंगे नागेश गंगावणे म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्याचं, त्यांनीसुद्धा एक असं म्हटलं की बुवा जो झाडे लावेल तर त्याला नाश्ता चू सेंटरवर मोफत नाश्ता दिला जाईल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सामर्थ्याचं समर्थन करणारे आज लोक आहेत, पण जो बळकटी त्याला आधार देण्याचं काम.
तर खबरदारी घेणं त्या ठिकाणी हाच र अंतिम उपाय असणार आहे. तर प्रशासनाने दिलेल्या जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत की या या ठिकाणी पाऊस होणार आहे किंवा ह्या ह्या ट्रेन रद्द आहेत किंवा हा हा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे, तर संपूर्ण चौकशी करून त्या मार्गावरून ये जा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आज पावसाळा जरी काही भागामध्ये जरी नसला तरी रस्ते असे आहेत की रस्त्याचं म्हणजे विद्रुपीकरण झालेलं आहे, जसं की नवीन बांधकाम असेल किंवा ते बांध बांधकामाची नसलेली क्वालिटी, तर अशामुळं आपल्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. तर म्हणून त्यामुळं आपली जबाबदारी आपणच घ्या. एका रील स्टार तरुणीने की बुवा कोण्यातरी गडा गडावर जात असताना तिचा तोल सावरून तिचा मृत्यू झाला. तर खबरदारी घ्या, आपल्या जीवाला कोणताही धोका पोहोचणार नाही किंवा अशी कुठे जरी घटना घडली तर ते तात्काळ प्रशासनाला कळवा किंवा प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागांच्या शी संपर्क साधा, जेणेकरून त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाहने सावकाश चालवा. जसा आपला जीव स्वतःचा आहे तसा इतरांचा सुद्धा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा माहितीसोबत. आजचं चर्चासत्र तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कळवायला विसरू नका. धन्यवाद. आपला एकच पक्ष, आपला एकच पक्ष आणि शेतीवर लक्ष. हॅशटॅग शेतकरी.